मी मतं दिलेल्या लोकांचाही आमदार आहे आणि न दिलेल्या लोकांचाही आमदार आहे. अनेक विधानसभा लढवायची आहे, परंतु पुढच्या वेळेला काय होणार आहे याचा पत्ता नाही. मला अनेकांनी सहा निवडणुकीमध्ये पाडण्याचा पराभव केला, माझं कोणी वाकडं करू शकत नाही. अजून एक विधानसभा लढवायची आहे, नंतर लोकसभा लढवून मला केंद्रात मंत्री व्हायचं आहे. आता या विकास कामामध्ये मी सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांना, वसंतराव जुनेत आहेत आमच्या या उत्तर विभागाचे, त्यांना विनंती करणार आहे. आता थोड्या या लाडक्या बहिणीच्या पैशामुळे आम्हाला मर्यादा आहे. आता पहिलं काय काम करा, जे वचन आपण दिलेलं आहे आणि आपल्याला मतं घेतले आहे ते पहिलं काम, त्याची याद्या तयार करा गावात. दुसरं जे काम हातामध्ये घेतलं की अपुरं आहे ते घ्या आणि तिसरं जे अत्यावश्यक आहे ते घ्या, ते आपण पूर्णपणाने करू. आणि ज्या आम्ही आश्वासन दिले निवडणुकीच्या वेळेला आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही सांगितलं की महिन्याला 1500 रुपये तुम्हाला देऊ आणि त्यावेळेला विरोधकांना खरं वाटत नव्हतं, ते चेष्टा करत होते. परंतु आपण दिवाळीपर्यंत त्यांना 7,500 रुपये एका मुलीला आणि एका त्याच्या आईला दिले. एकेका घरात 15-15 हजार रुपये त्या दिवाळी दसऱ्याच्या वेळेला झाले आणि त्याला आमच्या निवडणूक आल्या. राज्यात निवडणुकीचा फार मोठा परिणाम झाला. इथे किती झाला मला माहिती नाही, परंतु पूर्णपणे राज्यामध्ये झाला आणि 236 जागा आमच्या या लाडक्या बहिणीने आमच्या निवडून आणल्या. त्यामुळे आम्ही पुन्हा त्या मंत्रिपदाची शपथ घेतली. म्हणजे गेल्या म्हणजे 31 लोकसभेला जागा घेतल्या होत्या त्या महाविकास आघाडीला. त्यावेळेला काय होणार याची शंका होती, पण लाडक्या बहिणीने आमचा बेडा पार केला आणि आम्ही त्यांना आश्वासन दिलं होतं, वचन दिलं होतं जाहीरनाम्यामध्ये, त्यांना 2100 रुपये आपण करणार आहोत. पण लोक काही बातम्या तुम्ही वाचा भगिनींनो, तुम्ही काही विश्वास ठेवू नका, ही योजना बंद होणार नाही आणि येणाऱ्या बजेटमध्ये 2100 रुपये आम्ही करणार. त्याशिवाय जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेला तुम्ही मतं देणार नाही याची जाणीव आम्हाला आहे. त्यामुळे 2100 केल्याशिवाय राहणार नाही. पण याला पैसे किती लागतात? 46,000 कोटी रुपये आता लागतात. 2100 केल्यावर 50,000 रुपये लागतात. एवढा आता आपला निधी त्यातला जाणार आहे, त्यामुळे साहजिकच थोडा याच्यावर परिणाम होणार आहे. दुसरी योजना आपण काय आणली होती, 3 महिलांना 3 सिलेंडर बसवणार आहे, ती आपली सुरू आहे. त्यानंतर नरेंद्र मोदी साहेबांनी सांगितलं होतं की 2029 सालापर्यंत तांदूळ आणि गहू मोफत आम्ही देणार आहोत, ती योजना सुरू आहे. महिलांना 50% एसटी मध्ये सवलत सुरू आहे. मुली आपल्या ज्या उच्च शिक्षण घेत आहेत त्यांचं सगळं मोफत शिक्षण आम्ही करणार आहोत, त्यात आम्ही काही कटकट. ह्या ज्या योजना आम्ही सांगितलेल्या आहेत, लाडक्या भावांना ज्या आमची किसान सन्मान योजना आहे पंतप्रधानांची, नंतर आमची राज्य सरकारची, ती आम्ही वाढवणार आहोत. ते जे महिन्याला मला वाटते 1,000 रुपये आपण म्हणत होतो, आता 1,500 रुपये आम्ही आपण देणार आहोत किसान सन्मान योजनेचे. त्याचे 7,500 पर्यंत वीज बिल माफ केलेलं, ती योजना सुरू राहणार आहे. त्यानंतर जी जंगली जनावरांमुळे जे नुकसान होत आहे ते आम्ही भरपाई चौपट केली बघा.
चौपट केलेली आहे आणि सौर कंपाऊंड घालायचं आता आम्ही ठरवलेलं आहे. म्हणजे त्या जंगली जनावरांचा सुद्धा त्रास तुम्हाला होणार नाही एवढी व्यवस्था आणि काळजी आम्ही घेणार आहोत. आणि ज्या योजना आहेत त्या सगळ्या सुरू राहणार आहेत. म्हणून आपण मनामध्ये योजना बंद होतील हे डोक्यात काढून टाका. विकास कामाबद्दल मी माहिती दिली. जे आम्ही वचन दिलं ते विकास मी काम करणार ह्याच वर्षी. जे कमी पैसे पडले ते ह्याच वर्षी पूर्ण करणार. नवीन पद्धतीचं काम करताना थोडा मर्यादा आहे, ते आपण टप्प्याटप्प्याने करू, एवढं आश्वासन मी या निमित्ताने देतो. अतिशय प्रामाणिकपणानं आपण महाराष्ट्राचा विकास करू. ज्या ज्या योजनेची माहिती दिली ती सुद्धा आपण अतिशय प्रामाणिकपणानं करू आणि या सगळ्या योजना आपल्या लोकांच्या पोहोचवण्याचा प्रयत्न या निमित्ताने बंधूंना आपण करू. बंधूंनो, या भावना व्यक्त मला वाटते दीपक देसाईंनी केल्या, बापूसाहेब निंबूंनी केल्या. आता आपल्या गावात मला 1167 मतं मिळाली आणि विरोधकांना 206 मिळाली आणि 261 मताचं लीड मिळालं. मात्र पडलेल्या गावामध्ये मोठं लीड अपेक्षित होतं, परंतु झालं नाही. आता त्यांनी अनेक भावना व्यक्त केल्या की ज्यांनी ज्यांनी काय काय केलं असेल त्याला परमेश्वर किंवा भावेश्वर बघून घेईल. परंतु मी एक सांगेन की मी मतं दिलेल्या लोकांचाही आमदार आहे, न दिलेल्या लोकांचाही आमदार आहे. मला अनेकांनी 6 निवडणुकीमध्ये पाडण्याचा पराभव केला, परंतु तुम्ही जो पण माझ्या मागे आहे तुम्हाला माझं कोणी वाकडं करू शकत नाही. आता पुन्हा मला अनेक विधानसभा लढवायची आहे, परंतु पुढच्या वेळा काय होणार आहे याचा पत्ता नाही. का तर महिलांचं आरक्षण येणार, त्यामुळे मतदारसंघ बदलणार आहे. तेवढ्या 33% जागा महिलांच्या ज्या आहेत त्या वाढणार आहेत. म्हणजे आता महिला कुठे येणार आहे, मतदारसंघ कसे होणार आहे माहिती नाही. अजून एक विधानसभा लढवायची आहे, नंतर लोकसभा लढवून मला केंद्रात मंत्री व्हायचं आहे. जर तुमचा आशीर्वाद असेल आणि तुमची साथ असेल तर मला एवढं करायचं आहे. त्यामुळं मला वाटते की आपण सगळ्यांनी मला साथ द्यावी. आज विरोधकांच्या बोलण्याचा दिवस नाही, कारण विरोधक पराभूत झाले आहेत, त्यांच्याबद्दल फारसं मी बोलणार नाही. परंतु दीपक देसाईने म्हणजे की गावामध्ये नागरिक सत्कार यावं, त्याने चुलबंद कार्यक्रम ठेवून त्यांना जेवण ठेवले आपल्याला जेवण. त्यांचा मनपूर्वक आभारी आहे. मी त्याला म्हणालो की एवढे लोक एकदम किती जेवण कसं होणार? ते म्हणे मी तुझी सगळी व्यवस्था केलेली आहे. माझी विनंती आहे की महिला आणि मुलांना आणि खायला घ्या, तुम्ही सगळ्या शिस्तीने जेवा, चांगला स्नेहभोजनाचा आनंद लुटा. आणि आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये येणाऱ्या 5 वर्षाच्या काळात तरुण मुलांसाठी रोजगारासाठी मी प्रामाणिकपणाने प्रयत्न करेन. एखादा या ठिकाणी कसा कारखाना काढता येईल, त्याला मुलांना हाताला काम कसं देता येईल याचाही मी प्रामाणिकपणाने प्रयत्न करेन. त्याशिवाय कोल्हापूर IT park काढणं आणि या तरुण मुलांना फार मोठी बेकारी वाढलेली आहे, ती जाणीव मला आहे, त्यांच्या हाताला काम देण्याचा मी प्रामाणिकपणाने प्रयत्न करेन.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.